फुल मजा आली त्याला.
हां, आणि सगळ्यांच्या कळी काढतोय.
आता इथे
गवत पण टाकायचं. आपलं चांगलं भलं सगळं देव बघतो, समजलं? असं चॉईस नसतो ना, जे असेल ते खायचं. कैरीची चटणी करवंद तिघींच्या पण आवडीचं. भोप्याला उठव, एक हाक मारू नये. जरा चूल पेटव, चुली पुढे जरा बसूया.
का हायत नाही पेटवायला,
हा बाई, इथे किती काटक्या कुठे पडल्या आहे बारीक बारीक. ह्या सगळ्या टाकायच्या जमा करून.
पण ती किती काटक्या कुटक्या टाकलात ना तरी प्लास्टिक शिवाय भेटत नाही ती.
ठीक आहे, हा हे का टाक, हे टाक, हा पेटव. ए शेरू बघ, त्याने घेतला शेरू, बघ बघितला.
ए घेतलं. चाप्टर
हे करिश्मा आहे बघ, घेऊन पळाला बघ.
चाप्टर आहे बघितला.
काय ते जाळायचं बघ, ते घेऊन पळालं बघ मागच्या साईडला.
अगं मी जाळाला घेतलं आणि हा घेऊन तोंडात पळाला. बोल
शेरू तो त्या चहाची पात आणि तिथे लपवला नाही.
काय बोलू आता या पोराला. काय लपवलं? कुठे लपवलं? कपडा आहे ब्लू कलरचा.
कपडा ब्ल्यू कलरचा छोटासा कपडा बघ, त्या तोंडात पण असेल.
आज आराम मामीला, नाही तर आता मामी ए धाव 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 करत असत.
आणि मी चालले आता काम करायला पाठीमागे. बघा सकाळी सकाळी ना खूप लाडात आलाय हा.
शेरू ना लय लय अति.
ठीक आहे, बारीक बारीक काटका टाकायच्या लगेच जळते. चालली ये त्या भोप्याला उठव करिश्मा, त्याला उठव भोप्याला.
मामी तुम्ही तुमच्या हातून उठेल तो.
हा
तुम्ही हात दिली तर उठेल.
काय आणलं
तुम्ही हाक दिली तर उठेल.
शेरू? आज सकाळी सकाळी शेरू ना एकदम जोश मध्ये आहे.
फुल मजा आली त्याला.
हा, आणि सगळ्यांच्या कळी काढतोय.
आता इथे आला माझी कळ. ए तुझ्या तर
बघ बघ, चल दे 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 दे.
छी
हा बघा, हा पोर माझा बसलाय.
लय आगाव आहे लय.
चले
एवढा अतरंगी आहे ना मामी हा.
समोर डोंगरात बघा किती मस्त वाटतंय. थंडी खूप आहे थंडी, तरी पण आम्ही थंडीमध्ये बाहेर ना फिरतोय. सकाळचं असं छान वाटतं खूप. वाघी, ए वाघी, वाघू, हे शेरवा,
बघितलं चॅप्टर घेऊन बाहेर गेला.
हवा हवा लागला लोळायला बघ. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये.
आज सोमवार आहे आणि वाजलेत मला वाटतं काहीतरी पावणे सात सात वाजून गेलेले आहेत. आज सर्व जण आम्ही एकदम निवांत, कारण आज भोप्याला सुट्टी आहे, म्हणजे सोमवारची त्याला सुट्टी असते, त्याच्यामुळे टिफिन वगैरे काही बनवायचं नाही. नाही तर ह्या वेळेस ना माझी इतकी धावपळ असते, घाईघाई असते, कारण त्याला लवकर पण जायचं असतं. आठच्या दरम्यान तो घरातून निघतो आणि बाकी आपलं घरातलं बघा थोडं थो छोटं मोठं काम पण चालू असतं, त्याच्यामुळे आज सर्व निवांत आहोत. तर आता जरा गार्डनमध्ये वगैरे फेरफटका मारला, आपल्या सगळं बघितलं. आता हे सगळं साफ करायचंच आहे. तर म्हटलं चला आता आज वेळ आहे भरपूर, तर म्हटलं सुरुवात करूया. काल ना जरा राहून गेलं, म्हणजे काल दुसरी कामं माझी होती ना, म्हणजे केली बागेतली कामं, पण हे इकडचं साफसफाई जे गवत वगैरे काढायचं ना ते सगळं राहून गेलं. ऊन आलं भरपूर म्हणून, आणि उन्हातनं काम करायचं म्हणजे अगदी नकोच होतं, खूप थकायला होतं. इतकं कडाक्याचं ऊन सध्या पडतंय गावाला. सगळ्यात आधी ना तुम्हाला हे मी दाखवते इकडे काय काय आता साफ करायचं ते. जास्त नाही पण थोडा वेळेस फक्त साफ करणार आहे. ताकद थोडीशी जास्त लागते ना. आणि माझा हा उजवा बघा हात आहे ना, बा बाथरूममध्ये बघा मी पडले होते मुंबईमध्ये असताना, तर अजून पण म्हणजे जास्त असं प्रेशर आला हातावरती ना की दुखतो. म्हणजे विचार करते की बघूया मजुरी देऊन कोण मिळालं तर म्हटलं एखादं किंवा दोन बायका लावून काम करून घेऊया. जास्त नाही राहिलेलं, थोडंसंच आहे, पण असं सगळं घाण असं बघून, घाण म्हणजे गवत वगैरे बघून ना असं असं चांगलं नाही वाटत. त्याच्यामुळे परिसर स्वच्छ जितका लवकर होईल असा माझा प्रयत्न ना चालू आहे.
वडाजवळ
काठी घेऊन जा, काठी घेऊन जा.
तो बघ
त्याला तर बांधूनच ठेवायला पाहिजे.
कसली वायर आहे ही?
अगं ती कामाची आहे ती, ते ह्याचं ते घराचं का बाहेरचं काम केलं ना त्यातली वायर आहे.
अर्थिंगची वायर असं वाटतंय मला.
असं जरी हाय ती मामाने ना तिथे वेल इथे वेले होत्या ना, त्या बांधायला घेतल्या होत्या, तेव्हा हे केलेलं. गवत आहे ना ते जमा केलं ना त्यांना आग लावायला पाहिजे ग, कारण ते झाडं पण जवळ आहेत ना, त्याच्यामुळे जरा भीती वाटते मला.
इकडे हा
त्याच्या काढून
इथे किती झाडं, दोन तीन झाडांना मामीने एकटीने सळी केली आहे. डोंगरा चावला ग.
डोंगळे डोंगळे बाजला
शेरू पण मदत करतोय अळी करायला वाटतं.
बाजला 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 बाजला.
आ.
थोडंसं गवत पण टाकायचं.
सगळ्या झाडांना आळी करतायत. भोप्या तिथे काजूला करतोय. दिसतोय का भोप्या?
हा बघा,
किती झाल्या तरी झाल्या पटापट. फावड्या चांगलं असं मुरणार मुळाशी.
म्हणून ते असं मुळाशी गवत टाकून ठेवतात.
गरमीमध्ये
गरमीत पाणी सोकते ना जमीन, म्हणून ते गवत टाकलंय.
म्हणून पाहिजे.
ते गवताने
नाही आणि असं गरमीमध्ये हे कसं कराय अळी करायची असते असं.
हा, आणि अळी केली की ते पाणी जमा राहतं ना, जास्त टाकलं की आपण.
हम्म. झाडांना गरमीमध्ये उपयोगी पडतं, वाया जात नाही.
हम्म.
हा थोडं थोडं घेतले मोठे.
ह्यांनाच टाइम लागेल ना मोठ्या मोठ्यांना. का असं?
पानांना आणि फांद्यांना.
फांद्यांना पाणी टाकायचं, मुळाला पाणी नाही टाकायचं.
लिंबाच्या ह्याला पाणी कमी लागतं. हे बघ, हे बघ, पानं तर कशी मस्त आहे नवीन पालवी.
पण त्या दवाने मग पाणी भेटत असेल त्यांना, है ना?
दवाने भेटतं पण जास्त पाणी नसतं द्यायचं लिंबाच्या झाडाला.
द्यायचं तेच, दवाने पाणी भेटत असेल त्यांना.
तर आज खूप दिवसानंतर तुमच्याशी देवपूजा मी शेअर करत आहे. म्हणजे देवपूजा नेहमी होतेच, पण आपल्या बघा बागेतील काम चालू आहे, त्याच्यामुळे काम करता करता आणि बाकीचं माझं आवरता आवरता मला कधी कधी बारासुद्धा वाजतात आणि त्याच्यामुळे देवपूजा करायला कधी कधी मला एक दीड असा पण वाजतो. पण कितीही उशीर झाला तरी पण माझी आंघोळ झाली का पहिला देवपूजा असते आणि मग नंतर बाकीचं माझं काम असतं. जसं सक सकाळचं आहे तसंच संध्याकाळच्या वेळेस पण म्हणजे दोन वेळ देवपूजा केलीच जाते. आता हे मी तुम्हाला सांगते कारण मला की नाही कमेंट होती आपल्या एका ताईंची की प्रिया देवपूजा करत जा नेहमी. आता त्यात त्यांची पण चूक नाही आहे, कारण बरेच दिवस झाले मी देवपूजा दाखवलेली नाही आहे. का तर उशीर होतो ह्या कारणामुळे, कारण आता एकटीच बघा आहे मी आणि बागेतील काम पण सगळं एकटीने करावं लागतं. म्हणजे भोप्या बघा सुट्टी असेल ना तेव्हा तो मदत करतो, नाहीतर एकटीने सगळं मला हँडल करावं लागतं आणि त्याच्यामुळे असा उशीर होतो आहे सगळ्या कामाला पण आणि देवपूजाला पण. आणि उशिरा म्हटलं देवपूजा मी करते आणि म्हटलं कसं म्हटलं शेअर करावं हा विचार करून मी देवपूजा तुमच्या शेअर नव्हती केलेली. म्हटलं चला आता ताईंची आता कमेंट आलेली आहे तर उशिरा का होईना पण देवपूजा मी करते हे म्हटलं तुम्हाला आज दाखवते व्हिडिओमध्ये. तर आजचा तुम्हाला मी टायमिंग सांगते. आता जवळजवळ बारा वाजून गेलेले आहेत. कडाक्याचं ऊन बघा बाहेर पडलेलं आहे आणि मी मंदिर वगैरे साफ करून घेतलं अगोदर आणि आपल्या बागेमधली फुलं आहेत ना ती जमा करून घेतली. आता फुलं आता हळूहळू फुलं चाललेली आहेत, कळ्या आपल्या प्रत्येक झाडाला आता आलेल्या आहेत. म्हणजे अगदी जाई जुई मोगरा जास्वंदीसुद्धा आता बहरली आहे. आणि इथे बघा माझी देवपूजा करून झाली. बारीक सारीक गोष्टी असतात ग, त्यातनं असं हे नाही करत राहायचं.
देवाला बोलायचं आणि गप राहायचं, देवाला सगळं कळतं, आपलं चांगलं भलं सगळं देव बघतो, समजलं? देवाच्या मर्जीशिवाय इच्छेशिवाय काय होत नाही. तर आता आम्ही की नाही दुपारच्या जेवणाची तयारी आमची चाललेली आहे. आज भोप्या घरी आहे पण तो गेला आहे परत बाहेर, त्याच्या मित्राबरोबर बाहेर गेला तो फिरायला. हे दोघं जण जाणार होते पण त्यांचं कॅन्सल झालं, संध्याकाळी ते लोक जाणार आहेत. आता आमच्या आवडीची चटणी आणि भाकरी, म्हणजे आता करिश्माने गॅसवरती कसली मसूरची भाजी केलीस ना गं?
मसूरची.
मसूरची डाळ असते ना, म्हणजे अख्खे मसूर नाही, त्याची भाजी तिने आता शिजत ठेवले. आणि आमच्या सगळ्यांची म्हणजे आमच्या तिघींची पण आवडीची चटणी ना कैरीची, ते आता मी इथे पाट्यावरती बनवायला घेतले. हे बघा, हे सगळं साहित्य ते तुम्हाला मी दाखवते काय काय घेतलं ते. त्याच्या आधी तुमच्या कमेंटचा रिप्लाय देते. म्हणजे मला वाटतं दोन तीन दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ टाकला होता, त्या व्हिडिओमध्ये अशी कमेंट होती की ताई तुम्ही आता संपूर्ण जेवण करत नाही. म्हणजे पूर्वी म्हणजे कुणालचे बाबा जेव्हा होते ना गावाला त्यावेळेस, म्हणजे आम्ही मुंबईला जायच्या आधी जेव्हा राहायचो ना इथे, त्यावेळेस सगळं जेवण बनायचं. म्हणजे कुणाल पण होता, कुणालचे बाबा पण होते त्यावेळेस डाळ भात भाजी चपाती कोशिंबीर असं सगळं. आणि आत्ता तुम्ही फक्त म्हणजे झटपट होतात ना आमटी भात आहे किंवा सुक्या मच्छीचं कालवण वगैरे असं आम्ही बनवून खातो. मला वाटतं मी दोन दिवसापूर्वी व्हिडिओ टाकला त्यात पण मी सांगितलं होतं की आम्ही आमच्या आवडीचं जेवण करून खातोय सध्या, असं मी म्हणाले होते ना करिश्मा. आपण जेव्हा बगीचं कालवण जेव्हा मी शेअर केलं ना त्या व्हिडिओमध्ये मी म्हणाली होती, कदाचित मला वाटतं त्यांनी स्किप करत व्हिडिओ बघितला असेल म्हणून त्यांना माहिती नसेल.
हम्म झालेलं बोल हा.
म्हणजे काय होतं, जेव्हा पुरुष मंडळी घरामध्ये सगळी असतात त्यावेळेस बायकांना आपल्या आवडीचं करून खाता येत नाही. आणि आता हे जे आम्ही बनवून खातो ना ते सगळे पदार्थ आम्हाला आवडतात. बगीचं कालवण आहे, सुक्या मच्छीचं म्हणजे जवळ्याचं रस्सा असतो ना ते आहे,
पुरुष मंडळी चुझी असतात.
हां ते चुजी असतात ना त्यांना म्हणजे कुणालच्या बाबांचं मी सांगते त्यांना संपूर्ण थाळी असतं ना तसं जेवण लागतं व्हेजमध्ये, म्हणजे पूर्ण असं ताट भरलेलं पाहिजे. त्याच्यामुळे त्यांच्या आवडीचं जेवण बनवायचं आणि कुणालच्या आवडीचं जेवण बनायचं, नाश्ता वगैरे पण सगळं त्यांच्या आवडीचं बनायचं. आपल्या बायकांचं कसं चॉईस नसतो ना, जे असेल ते खायचं. <laughs> पण आता बघा सध्या कोण नाही, आता भोप्या सकाळी कामाला जातो तेव्हा त्याला चपाती भाजी भाजी भाकरी जे काय असेल ते आम्ही टिफिनमध्ये बनवून देतो, नाश्तावर तो सगळं करून जातो. आणि तो डायरेक्ट रात्री उशिरा येतो, म्हणजे नऊ साडेनऊच्या नंतर, खूप लेट होतो त्याला यायला. आणि मग दुपारी आता काय करायचं, तर दुपारी मग आम्ही आमच्या आवडीचं जेवण करून खातो. आता हे सगळं जे काही आम्ही बनवतो शॉर्टकटमध्ये ते सगळं आमच्या आवडीचं आहे. काल आम्ही काय बनवलं, खिचडी बनवली होती ना करिश्मा
हा.
हा,
ना गं, तर खिचडी असते ना मसालेवाली खिचडी, ती आम्हाला तिघींना अशी म्हणजे आवडते.
अशी एकदम सॉफ्ट वाली.
गरम गरम अशी आम्ही बनवून खाल्ली होती. त्याच्यासोबत होतं पापड होतं, परत लोणचं आणि नळ्या वगैरे असं ते असं बनवून आम्ही खाल्लं होतं.
सोबत पापड.
ते काय मी तुमच्याशी शेअर नाही केलं, पण असे वेगवेगळे पदार्थ आम्ही आमच्या आवडीचेही बनवून सध्या खातोय. जोपर्यंत पुरुष मंडळी नाही येत तोपर्यंत बेटा असंच चालणार आहे.
बरोबर आहे. आम्ही आणि असं पण नाही की ते माझेच नुसते लाड करतात, तिचे पण करतात. मेन म्हणजे आमच्या दोघींची जास्त चॉईस जुळते.
जुळते खाण्यापिण्याच्या बाबतीमध्ये, तिखट वगैरे आहे किंवा सुक्या मच्छीचं कालवण, श्रद्धा पण खाते, पण भाजी वगैरे पण श्रद्धा म्हणजे खाते सगळं, पण ती तिथं कसं प्रमाण थोडंसं कमी आहे असं श्रद्धाचं.
हा.
त्याच्यामुळे पटकन. आणि तिचं कसं ऑपरेशन वगैरे झालेलं आहे ना, त्याच्यामुळे
मी जास्त स्पायसी वगैरे नाही.
नाही, ती लहानपणापासून जे स्पायसी वगैरे असतं ना ते सगळं कमी खाते ती, पण खाते थोडंफार असं खाते असं आहे. आणि आमचं कसं खाण्यापिण्याचं असं सोसले आमच्या आहे तसं तिखट वगैरे असतं ना, सुक्या मच्छीचं कालवण, हे सगळं आम्हाला आवडतं. त्याच्यामुळे सध्या आता मी आणि माझ्या आवडीचं बनवून असं खाते मी आणि अगदी मनापासून. <laughs> आणि आता बघा आम्ही आता आमच्या आवडीची चटणी करतोय, तर ते मला मी दाखवते झटपट. आता हे पण आम म्हणजे भाकऱ्या सकाळी केल्या होत्या नाश्त्यामध्ये, तर म्हटलं तर भाकऱ्या आहेत दुपारसाठी, आणि आता भाजी हिने आता बनवलेली आहे. तर कैरीची चटणी आता म्हणजे आम्हाला आवडते म्हणून मग तुम्हाला मी झटपट तुम्हाला दाखवते.
भाकऱ्या आहेत?
आहेत ना भाकऱ्या?
मी सकाळी केलेल्या भाकऱ्या अजून आहेत?
तीन तीन आहेत.
आहेत मग खाल्ले ना आम्ही, एक एक खाल्ली ना.
खाल्ल्या नाही तुम्ही लोकांनी?
तर हे बघा, हे आता कैरीची चटणी ना, कैरी घेतलेली आहे सोलून, त्यात भरपूर अशी लसूण घेतलेली आहे, परत मीठ आणि तिखट मसाला. आता यात आपण आहे ना हिरवी मिरची पण वापरू शकतो तिखट मसाल्याच्या ऐवजी, पण आम्ही आज तिखट मसाला टाकलाय. आता हे पाट्यावरती की नाही फटाफट वाटून घेते, म्हणजे भाकरीवर ही चटणी किती मस्त लागते ना कैरीची चटणी. करवंद आहे तर भरपूर धरलेली, करवंदाची आम्ही दोन तीन वेळा बनवली होती.
आता कैरीची खायचंय.
हम्म आता ही वाटून घेते पटापट, भाकरीवर एकदम मस्त. आता मिक्सर आमचा बिघडलाय ना, अजून काय आणला नाही दुरुस्त करून. त्याची पण तू बनवलेली ना खोबऱ्याची श्रद्धाने, हा मस्त झाली होती.
मग किती भारी लागत होती.
आम्ही तर तिला फोडणी पण नाही दिलेली, तरी पण छान लागत उत्तपासोबत बनवली ना आपण,
आम्ही अशीच खाल्लेली ती चटणी. हा.
छान झालेली. बघा रेडी झाली चटणी आपली मस्त अशी. असं बघूनच तोंडाला पाणी सुटतं आमच्या, कधी खायला होईल. पाटा धुवून घेते आता. हिरवी मिरची असं अजून मजा आली असती. नेक्स्ट टाइम आहे ना हिरवी मिरची टाकून बनवूया.
ग्रीन ग्रीन झाली असती मग.
आता पहिला लाल मसाला टाकून
ग्रीन ग्रीन झाली असती छान ना.
चटपटीत. तर ही बघा ही मसूरची भाजी करिश्माने केलेली. आता मी पहिल्यांदाच खाणार आहे करिश्मा, मी काय अजून खाल्लेलं नाही.
हा
हम्म. आपली भाकरी आणि ही आता आपण पाट्यावर वाटलेली कैरीची चटणी. असं आमचं बघा दुपारचं जेवण आहे आमच्या आवडीचं, तिघींच्या पण आवडीचं. या सगळ्यांनी घ्या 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 सगळ्यांनी.
जेवायला.
तर इथे बघा माझं अळी करायचं काम चालू आहे आणि आजचा की नाही दुसरा दिवस आहे. तर आता जरा पाणी भरवती म्हणून जरा थांबले होते. बघा हे अशा पद्धतीने केले, जसं मला जमतंय त्या पद्धतीने मी आता करायचा प्रयत्न करते. आता ही फक्त पुढची आपली फुलझाडं आहेत ना, इतकेच फक्त अळी करायची बाकी आहेत, बाकी सगळं झालेलं आहे अळी करायचं.
अवतार बघा माझा काय झालाय तो. तर काल कसं जरा असा उशीर झाला <laughs> त्याच्यामुळे मग राहिली माझी एंडिंग करायची. एक मिनटं, फोन येतोय, फोन येतो पुन्हा, त्या बाबांचा फोन येतो, जरा एक मिनटं. तर चला आता हे थोडंसं बागेचं आपलं आहे ना, हे शेवटचं आहे, ते करून घेते. आजच्या आज मला हे कंप्लीट करायचं काय पण करून. म्हणजे आता थोडा वेळ करणार आणि जर का वाटलं की ऊन भरपूर आहे तर संध्याकाळच्या वेळेस करून घेईन, म्हणजे पूर्ण आपलं अळीचं काम कंप्लीट होऊन जाईल. तर चला ताईंनो, आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. कसा वाटला जरूर सांगा. चटणी तुम्हाला कशी वाटली, म्हणजे बघून अशी तोंडाला पाणी सुटलं असेल. <laughs> चटणीने भाकरी खूप फेवरेट आहे आमच्या दोघींचं पण. तर चला व्हिडिओ आता इथेच थांबवते. बाय बाय सर्वांना.